नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 958 क्विंटल, जास्तीत दर आहे 4656 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 4500 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 856 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4719 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली 511 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4526 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 190 क्विंटल, जास्तीत दर आहे 4680 रुपये क्विंटल.